तुम्हाला जर राज्यच पाहिजे असेल तर तुम्हाला युद्ध करावं लागेल, असं मिळणार नाही. कृष्णाने समजावून सांगितलं, अरे काय पडलं भांडणामध्ये, भांडणं तंडणं करून काय मिळणार आहे, भांडण केल्याने कोणाचं चांगलं झालं नाही. कृष्ण समजावून सांगायला. आणि खरंच आहे मायबाप, आपण या ठिकाणी थोड्या थोड्या गोष्टीहून भांडण करतो, थोड्या थोड्या गोष्टीहून इतके इतके विकोपाला आपले भांडणं जातात, इकडे इतके विकोपाला भांडणं नेतो आपण, काहीच नसतं. फुटभर जागा असती नाहीतर हितभर धुरा असतो, पण त्या हितभर धुऱ्यासाठी आणि फुटभर जागेसाठी आपले भांडणं एवढे विकोपाला नेतो, प्रत्येकाला कारण याची माहिती आहे. आणि एवढे भांडणं विकोपाला नेतो की त्या ठिकाणी मायबाप हा दोन एकराची किंमत आपण त्या हितभर धुऱ्यासाठी घालतो. दोन एकराची किंमत कोणाच्या भरत्या करतो? आणि भांडणाने कोणाचं चांगलं झालं नाही. भांडणाने फक्त हा पाच माणसं जगले, पाच माणसं. कोण कोण सांगू? भांडणं झाले, भांडणं झाले की सुरुवातीला गावातून समजा बाहेर जायचं पोलीस स्टेशनला, की गावातला पहिला गाडी करावी लागते, गाडीवाला जगला हे का नाही. गाडी करून तिथं गेलो, तिथं गेल्यानंतर पोलीस स्टेशनला केस, तिथे पैशाची भरती, त्याच्यानंतर तिथे गेल्यानंतर परत कोर्ट, वकिलाची भरती, तिथे गेल्यानंतर दहा पाच माणसासंग हर वेळेस केसेसला जायचं, दहा पाच माणसासोबत हॉटेलवाल्याची भरती का नाही, चहा पाण्यावाल्याची भरती, कोणाच्या भरत्या? बाकीचे जे लोक जगतात. हा अरे आपल्या एका भांडणामुळे हा एवढ्या लोकांचे पोटं भरतात, म्हणून आपण भांडणं नाही करायचे. कोणी म्हणतात हे तर आमचा उपकार आहे, भांडणं केल्यामुळे जर एवढे लोक जगत असतील तर आम्ही मुद्दाम भांडणं करू. अरे त्यांचं ते जगायचं ते कसं जगतील? हा पण आपण आपल्या हा थोड्या थोड्या गोष्टीसाठी एवढे विकोपाला भांडणं नेतो, एवढे विकोपाला भांडणं नेतो, थोडं तरी आपण सुधारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अरे एका माईच्या रक्ताचे आपण दोन भाऊ असतो, एका माईच्या रक्ताचे, आणि दोन भाऊ जर एका हितभर धुऱ्यासाठी जर आपण एकमेकाच्या डोक्यामध्ये कुऱ्हाडी जर घालत असतो तर काय अर्थ आहे माई बाप त्या जीवनाला? म्हणून या गोष्टी कुठेतरी, अरे आपण कोण्या कुळामध्ये आहोत? अरे भगवंताने आपल्याला एवढं दिलंय, काय काय त्या गोष्टीचं पडले? अरे हे शरीर दिले नाही, शरीर माणसाने सांभाळायला पाहिजे. एवढं सुंदर दिलेलं शरीर सांभाळा ना. हे का भांडणं करण्याकरता शरीर दिलंय का आपल्याला? नाही दिला. अरे पहा, आणि हेच आपल्याला पहा वरून शापच तिथून लागलाय. ते ऐकले नाही ना, ते तिथूनच शाप आलेला आहे आपल्याला. हा भावकीचं जे जमत नाही ते तिथूनच आहे. अरे मग त्यांचं काय झालं हे तर आपण पाहिलं पाहिजे ना. एवढं त्यांचं असताना सुद्धा अरे एक राहिला नाही, एक राहिला नाही तर आपण कोण्या झाडाचे पाले? भगवान कृष्ण परमात्मा समजावून सांगू लागला. त्यावेळेस पहा म्हातारं काय म्हणलं, म्हातारं म्हातारं वरून आंधळं होतं, आतून आंधळच होतं.
हा, माऊलीने सुंदर वर्णन केलं की संजीव दुःखवलेनी अंतकरणे, मन तसे नवल नव्हे दैव दवडणे, हा जिवे धाडसा आहे मी मने, तव आतुही आंधळा. आजच ओवी गेली दहाव्या अध्यायामध्ये. मी ऐकत होतो दहाव्या अध्यायामध्ये शेवटला ओवी आहे, शेवटच्या पाच सहा ओव्या ज्यावेळेस राहतात का त्याच वेळेस ही ओवी गेली की संजीव दुःखवलेनी अंतकरणे, मन तसे नवल नवे दैव दवडणे, हा जिवे धाडसा आहे मी मने, तव आतुही आंधळा. धृतराष्ट्र वरूनही आंधळा होता पण आतूनही आंधळा होता. एवढा मोह एवढा मोह त्याला जडला होता मायबाप. अरे कृष्णाने सांगितलं जाऊ द्या, नका देऊ अर्ध राज्य, पाच गावं तरी द्या ना, पाच गावं तरी त्यांना राहण्याकरता द्या. त्यावेळेस दुर्योधन म्हणला सुईच्या टोकावर बसेल इतकी जमीन पण मी त्यांना देणार नाही. हा, आणि मग धृतराष्ट्र कृष्णाला म्हणतो, देवा तुम्ही कशाला आमच्या भावकीच्या भांडणात पडतात, भावकीच्या भांडणामध्ये तुम्ही पडू नका, आम्ही आमच्या पद्धतीने निपटून घेऊ. पहा किती म्हातारं हे होतं, एवढा मोह होता, एवढा मोह होता या म्हाताऱ्याला. आणि म्हणून स्वतःच्या कुळाचा नाश केला म्हाताऱ्याने एका दुर्योधनाचा ऐकल्यामुळे. हा, वाईट पुत्र जन्माला आला. हा, अरे त्याच्यात ऐकलं आणि बाकीच्या शंभर पोराचा नाश धृतराष्ट्राने केला. दुर्योधनाचा जर ऐकलं नसतं ना, मोठा होता, त्याचा जर ऐकलं नसतं आज शंभरला शंभर राहिले असते, ऐकलं नाही. आणि मग पुढे धृतराष्ट्र सांगतो, जाऊ द्या देवा, आमच्या भांडणात पडू नका, तुमच्याकरता सुंदर या ठिकाणी स्वयंपाक तयार केला, जेवण करा.